हैदराबादहून इथून आली आणि मी एकटीच होती, पण भाऊंच्या यात्रेमध्ये येताना थोडंसं वाटत होतं की एकटी आहो, कशी जाऊ, काय करू, कारण सिनियर सिटीजन असल्यामुळे थोडीशी भीती वाटत होती. पण यात्रा माझी खूपच छान झाली, सगळी सोय खूपच छान होती आणि कुठेही असं जाणवलं नाही की मी एकटी आहे म्हणून. सगळेजण असे एक एकाच कुटुंबासारखे इथं वातावरण आहे आणि यात्रा खूपच छान झाली. त्याबद्दल भाऊंचे मी खूप धन्यवाद देते.
मी योगेश पटेल नांदेडतून आहे. मी अमरनाथला पहिल्यांदाच गेलो होतो आणि नव्वद लोक आम्ही, त्याच्यातले काही लोक तर असे होते त्यांना नवीनच होते, पण दिलीप भाऊची साथ संगतना दिलीप भाऊचे तेवीस वर्षापासून दिलीप भाऊ यात्रा करतात. त्यांचा अनुभव, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असं लाभलं की आमची यात्रा एकदम सोयीस्कर झाली. आम सर्वात चांगली यात्रा आमची पूर्ण झालेली. सर्वात अवघड यात्रा आम्ही एकदम सोपी रूपे आम्ही पूर्ण केली. सर्वात चांगले दर्शन भेटले. मनाभावातून आमचे असं झालं की आमचं देव साक्षात आम्हाला दर्शन झाले. ते सर्व काही दिलीप भावाच्यामुळे झालेलं आहे. ही यात्राला सफल करणारे दिलीप भाऊ अहोरात्र प्रयत्न करतात. तुमच्यासाठी बारा तेरा दिवस संघ संघ राहतात आणि पूर्ण लोक असे खुश झाले ना, असे घरासारखे झाले. आम्ही परिवारासारखं आम्हाला वाटलं. जेवण टायमावर, नाश्ता टायमावर, चहा पाणी टायमावर, थांबविणे टायमावर, जे काही तुम्हाला लागलं, रूमची व्यवस्था अति उत्कृष्ट होते आणि उत्कृष्ट प्रतीचे, चांगल्या प्रतीचे जेवण आणि चांगल्या प्रतीची व्यवस्था. दिलीप भाऊचं कार्य एकदम याच्यासारखं आहे. मनातून सेवाभाव करणारे दिलीप भावाला तुम्हाला कोटी कोटी आशीर्वाद, कोटी कोटी नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माता दी, जय भोले, बम बम भोले.
मी रेखा भताने अमरनाथ यात्रेला पहिल्या वेळेसच भाऊसोबत गेले आणि खूप छान वाटलं. इथले म्हणजे सर्व फॅमिली सारखे झाले. आम्हाला आता घरी जायचं पण असं वाटत नाही, आणखी थोडंसं एक दोन दिवस राहिलं तरी चालते असं. आणि भाऊचं नियोजन, भाऊची म्हणजे जे भाऊ जे पद्धती नियोजन पद्धतीनं अमरनाथ यात्रा वगैरे सर्व नियोजन लावतात, त्याबद्दल मी भाऊची खूप खूप आभारी आहे. आणि माझी तर अशी इच्छा आहे, माझ्या जर नशिबात असेल तर मी पुढच्या वेळेस पण भाऊसोबत येते. आणि धन्यवाद भाऊ.
मी सौ वर्षा अरुण हिवरेकर. अमरनाथ बाबांना मी भाऊसोबत पहिल्यांदाच गेलो. आम्ही श्रीवत्सव गेलो आणि अमरनाथ बाबाच्या तिथे बर्फाच्या लाद्या पाहण्यासारख्या आहेत आणि अमरनाथ बाबाचा गुहा पण दर्शनासारखा आहे. दर्शन घेतल्यावर इतका आनंद झाला की खूपच. आणि तिथून आम्ही वैष्णोदेवीचं दर्शन घेतलं. वैष्णोदेवीला जातानासुद्धा आम्ही पायी गेलो. पायी गेल्यावर नंतर पिंडीचं दर्शन खूपच सुंदर झालं. सरस्वती, वैष्णोदेवी आणि महालक्ष्मी, महाकाली, इतकं सुंदर दर्शन झालं की गुहेमध्ये गेल्यानंतर एकदम आपलं मन प्रफुल्लित, आनंद होऊन सगळं काही आपले झालेले विकार वगैरे नष्ट झाल्यासारखे होऊन दर्शन झाल्यानंतर साक्षात्कार घडल्यासारखा वाटतो. एकदम खूप छान ट्रिप झाली. तिथून श्रीनगर पाहिलं, जम्मू पाहिलं, त्याच्यानंतर दिल्ली पण पाहिलं. भाऊचे आभार, धन्यवाद.
जय भोले, जय भोले. मी आनंद साताळे, राहणार बाराळी.
ही यात्रा अत्यंत खडतर होती, पण ती अत्यंत सुखमय यात्रा झालेली आहे. ती त्याचं श्रेय म्हणजे पूर्ण श्री ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर यांच्या सानिध्यामुळे. आणि आम्ही एकूण नव्वद प्रवासी होतो आणि एकदम एकत्र कुटुंबासारखी ही यात्रा केली. आणि समोर यात्रा करायची, कुठलीही यात्रा असेल, चारधाम असेल, अमरनाथ असेल किंवा अजून कुठली यात्रा असेल, तर माझं एक आव्हान राहील सर्व यात्रेकरूंना की दिलीप भाऊंच्या सानिध्यात ही यात्रा करावी. धन्यवाद.
केदारमल मालपाणी आणि माझी बायको वंदना मालपाणी, आम्ही दोघेही अमरनाथ यात्रेला टूरवर गेलो होतो. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित टूर पार पडला, विदाऊट एनी ट्रबल. अमर <coughs> दिलीप भाऊचे लाख लाख शुक्रिया.
जय भोलेनाथ. मी सुभाष गोविंदराव देवकत्ते, मी राहणार शिरकोचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मानणारी सर्वात खडतर अमरनाथ यात्रा आम्ही पंच्याण्णव यात्रेकरी जाऊन आलो. आदरणीय आमचे दिलीप भाऊ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जाऊन आलो. ही खतड यात्रा मानणारी आमचे भाऊ एक महिना सराव करून घेतल्या कारणाने ही यात्रा सोपी होती आणि सर्व परिवार एकत्र कसं राहायचं, कसं वागायचं, एकमेकाला कसं सांभाळून घ्यायचं, ह्या पूर्ण यात्रेमध्ये भाऊच्या मार्गदर्शनाखाली सर्व लोक आनंदामध्ये जाऊन नांदेडला वापस आलेले आहेत. आणि सर्वजण आपण सुद्धा जास्तीत जास्त लोक भाऊला कॉन्टॅक्ट करून जाण्याचा प्रयत्न करावा, कारण ही यात्रा सर्वात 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 मोठी यात्रा आहे. जय भोलेनाथ.
मी डॉक्टर अरुण हिवरेकर. ही भारतातली सर्वात अवघड अशी ही जी अमरनाथ यात्रा आहे, तर या यात्रेला या यात्रेमध्ये प्रत्येक क्षणी आपण जिथे जातो त्या प्रत्येक क्षणी आपल्याला जन्म आणि मृत्यू दोन्हीचा पण अनुभव येतो आणि तो अनुभव अगदी आपल्या शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही आपण, एवढा अवघड आहे ते. तरीही पण उत्कृष्ट नियोजन, चांगला मार्गदर्शन आणि <clears throat> अचूक टायमिंग ह्याच्या ह्या ह्यासोबत आम्ही ॲडव्होकेट Dilip Thaqur यांच्यासोबत राहिल्यामुळं आम्हाला ही ही अवघड यात्रा अतिशय सोपी गेली आणि याचे जे अनुभव होते ते अनुभव अतिशय सुंदर असे अनुभव होते आणि आम्हाला कुठेही कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवला नाही, कुठल्याही प्रकारची कमतरता जाणवली नाही आणि सर्व प्रकारची सगळीकडे व्यवस्था चांगल्या पद्धतीनं होती. आणि अशाच प्रकारे जर यात्रांचं नियोजन झालं तर वृद्ध आहेत, त्यानंतर तरुण आहेत, या सर्वांसाठी अतिशय सोयीस्कर अशी ही यात्रा होऊ शकते. आणि ह्या ह्या निमित्तानं भारत सरकारचे सुद्धा आभार मानायला पाहिजेत, कारण त्यांनी मिलिटरीच्या माध्यमातून ही अतिशय धोकादायक अशी यात्रा अतिशय सोपी केलेली आहे आणि त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि सर्वांना एक आवाहन करतो की ह्या यात्रेसाठी ॲडव्होकेट Dilip Thaqur यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नियमितपणे यात्रा केली तर आपल्याला <clears throat> कुठेही कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी खात्री मला वाटते. ते मी माझ्या अनुभवातून सांगतो आहे. नमस्कार.
वंदना केदारमल मालपानी. दिलीप भाऊ के साथ में हमने अमरनाथ की यात्रा बहुत अच्छी तरह से की. मुझे तो कभी ऐसा लगा नहीं था कि ये उम्र में आके मैंने मैं अमरनाथ की यात्रा कर सकूंगी, लेकिन इन्होंने पहले से हमको महीना भर से इतनी अच्छी तैयारी करी. सबसे पहले मन मन की तैयारी करी कि अपने को अमरनाथ जाना है और वहाँ कुछ भी तकलीफ नहीं होने वाली और हम सब अच्छी तरह से यात्रा करके आएंगे. और सही में भी इतनी अच्छी यात्रा हुई कि हमको कहीं भी, भी ऐसा लगा नहीं कि भी हम सीनियर सिटीजन है ये कि है कि हम कैसे करेंगे, कि तो नियोजन इतना अच्छा था कि जहाँ वहाँ हमको सभी व्यवस्था एकदम अच्छी तरह से मिली. होटल सब अच्छे थे, ऐसे नहीं कि होटल से गाड़ी भी जो बैठक की गाड़ी थी वो भी गाड़ी बहुत अच्छी थी और सभी जगह खाने पीने की और सब सुविधा बहुत अच्छी थी और बहुत अच्छी तरह से हम टूर करके आए.
मी जयमाला लटपटे बोलते. मी गंगाखेडहून आलेली आहे भाऊच्या ट्रिपमध्ये. अमरनाथला मी पहिल्यांदाच निघाले, पण मला असा प्रश्न पडला होता की मी एकटी आहे, माझे हजबंड काही येऊ शकत नव्हते. मग मला वाटू लागलं की सगळे जोडे जोडे आहेत आणि मी एकटीच आहे, मग हा प्रवास माझ्यासाठी समजा सेफ आहे का नाही. पण मला आता हा अनुभव आला की एकटी लेडीज पण येऊ शकते, जोडपं येऊ शकते आणि एकटं सगळं म्हणजे हे होऊ शकते. एवढा अनुभव चांगला आला की मला असं वाटलं नाही की मी एकटी आहे, सगळे मिळून फॅमिलीसारखे. असा काही कुठं अनुभव आला नाही की आपल्याला इथं काहीतरी असं सेफ वाटेना, अनसेफ आहे. एवढा अनुभव की जसं इथून प्रवास सुरू केला ते शेवटपर्यंत येऊपर्यंतही आम्हाला एवढा छान अनुभव आला आहे. आणि आता ज्यांना यायची अशी इच्छा असेल की एकटी, ते दिलीप भाऊच्या ट्रीपमध्ये येऊ शकतात. इथं कुठलाही कसलाही धोका नाही किंवा कुठली भीती नाही. ही एकटी आहे. दिलीप भाऊनी खूप खूप काळजी घेतली, त्याच्यामुळे दिलीप भाऊचे धन्यवाद, आभार.
नमस्कार, मी कुमार कुलकर्णी. भाऊसोबत आम्ही अमरनाथ यात्रेला आज जाऊन आलेलो आहोत. आज आम्ही आता थोड्या वेळात नांदेड स्टेशनवर उतरत आहोत. भाऊचं उत्कृष्ट नियोजन, त्यानंतर भाऊचा संपर्क जो दांडगा आहे तो, त्याच्यानंतर भाऊचं जे नियोजन आहे त्याला सॅल्यूट, हॅट्सअप आणि खरंच सुंदर. ह्यांच्या भाऊच्या ह्या सगळ्यामुळं आमची यात्रा खूप सुखद आणि समाधानकारक झालेली आहे. सगळ्यांना मी पुढच्या वेळेला जर जे कोणी जाणार असतील त्यांना मी सांगेल की भाऊसोबतच जा, कारण भाऊचं जे नियोजन आहे ते हॅट्सअपच आहे. मग ते गुलमर्ग असो, सोनमर्ग असो, श्रीनगर असो की अजून कुठलंही असो किंवा पंजाबचं सुद्धा असो, अमृतसरला भाऊनी जे त्यांच्या मित्रानं जे जेवण दिलं, म्हणजे आपल्याकडे जे लग्नातली शाही पंगत असते त्याच्यापेक्षा सुद्धा खूप भारी होती. त्याच्यामुळं म्हणजे मी प्रत्येकांना विनंती करेल की याच्या पुढं जाताना कुठल्या जरी प्रवासाला किंवा यात्रेला जायचं असेल तर भाऊच्या भाऊ ट्रॅव्हल्ससोबतच जा. Thank you very much.